नमस्कार मंडळी, Khandeshi Cooking चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चपाती कशी बनवायची ते पाहणार आहोत. मस्त अशी मऊ आणि लुसलुशीत चपाती कशी बनवायची ते आपण पाहूया. मी पहिले पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. बोट आपला सहज असा आत गेला पाहिजे. आता मी सर्व गोळे तयार करून घेते. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला सर्व गोळे बनवून घ्यायचे आहेत. जास्त मोठेही नाही, जास्त छोटेही नाही. आता मी तुम्हाला एक चपाती लाटून दाखवणार आहे. पिठामध्ये मी बुडवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता पहिले आपल्याला छोटी अशी लहान चपाती लाटून घ्यायची आहे. त्यावर आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता मी घडी मारलेली आहे, त्यावर सुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला त्रिकोण आकार तयार करून घ्यायचा आहे. सर्व आपल्याला तोंड असे दाबून घ्यायचे आहेत चपातीचे. आता मी परत पिठामध्ये बुडवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला सर्व काठ दाबून घ्यायचे आहेत. आता मी चपातीला पलटी मारून घेणार आहे. बॅक साईडून आपल्याला लाटून घ्यायची आहे आणि आपल्याला जास्त काठ लाटायचे आहेत, मध्ये नाही लाटायचं आपल्याला. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने लाटून घ्यायचं आहे, मध्ये नाही लाटायचं. तुम्ही बघू शकता मी फक्त काटच लाटून घेते. थोडं पीठ लावून घ्यायचं आहे, पीठ जास्त नाही लावायचं आहे. बघा तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सर्व आपल्याला, हे बघा जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही, अशी मी चपाती लाटून घेतली. आता मी थोडं मधून लाटून घेणार आहे, मध्ये थोडी जाड होती. आता तवा छान गरम झाल्यानंतर त्यावर थोडंसं तेल टाकायचं आहे, म्हणजे चपाती तव्याला चिकटली नाही गेली पाहिजे. तुम्ही बघू शकता असे बबल्स तयार झाल्यानंतर आपल्याला चपाती पलटून घ्यायची आहे. हे बघा आपली चपाती किती छान फुगते. आता मी परत हिला पलटी करून घ्याय घेणार आहे. गॅस आपल्याला फास्टच ठेवायचा आहे, कमी नाही करायचा. तुम्ही बघू शकता आपली चपाती किती छान फुलते. जर तुम्हाला हाताला चटका लागत असेल तर तुम्ही असं उन्हतल्याने पलटवू शकता. बघा किती छान आपली चपाती तयार झालेली आहे. काठ कच्चे राहू नये म्हणून मी अशी पलटी मारलेली आहे, म्हणजे चपाती चारही साईडनी भाजली जाते. मी तुम्हाला अजून एक दुसरी चपाती लाटून दाखवणार आहे.
आता मी थोडी मोठी चपाती लाटून दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचंय. चपाती छान फुगले पाहिजे त्यासाठी आपल्याला छान तिची काठ अशी दाबून घ्यायची आहे आणि ज्या साईडून आपण फोल्ड केलेली आहे ती साईड आपल्याला लाटायची आहे, म्हणजे चपाती फुटत नाही आणि छान फुलते. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी लाटून घेते. चपाती जास्त पातळ देखील नाही लाटायची, म्हणजे मग ती कडक होते, फुलत देखील नाही. परत मी तेल टाकून घेते. तुम्ही बघू शकता चपाती मोठी लाटली आहे. मी परत तुम्हाला भाजून दाखवते चपाती. बघा छान आपली चपाती फुलते आता. बघा किती छान फुलली ही चपाती. थोडं मी वरतून तेल लावून घेतलंय, बघू शकता अशा पद्धतीने. चारही साईडून मी भाजून घेणार आहे छान. कुठलीही भाजी म्हटली म्हणजे त्यासोबत आपल्याला चपाती लागते, म्हणून जर चपाती जर चांगली नसेल तर आपल्याला ती भाजी देखील खावीशी वाटत नाही. सर्व चपात्या मी भाजून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता आपल्या चपात्या किती सॉफ्ट तयार झालेल्या आहेत. हे पहा. आता मी तुम्हाला चपाती मोडून देखील दाखवणार आहे. एकदम मऊ अशा आपल्या चपात्या तयार आहेत. चपातीचे छान पदर देखील सुटलेले आहेत. बघा मी तुम्हाला मोकळे करून दाखवते. बघा किती छान आपली चपाती तयार झालेली आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.